नमस्कार, writing forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कमळ फुलाची संपूर्ण माहिती. कमळ हे आपल्या देशाचे राष्ट्रीय फूल आहे, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. आणि कमळाचे फूल हे अतिशय सुंदर असते. कमळाचे फूल चिखलामध्ये फुलते. कमळाचे फूल फक्त चिखलात किंवा पाणथळ भागातच उमलते. कमळाचे फूल प्रामुख्याने गुलाबी, पांढरे, लाल, पिवळे या रंगात आढळते. कमळाचे फूल सौंदर्य, पवित्रता, कृपा, ज्ञान इत्यादींचे प्रतीक आहे. भारतात कमळाच्या फुलाला भारतीय कमळ किंवा पवित्र कमळ असेही म्हणतात. फुलाचे नाव कमळ, राष्ट्रीय फूल भारत, इंग्रजी नाव लोटस, संस्कृत नाव कुमुदम, वैज्ञानिक नाव निलंबियन न्युसिफेरा, पाकळ्या 20 ते 70. कमळ हे एक जलचर फूल आहे जे तलाव, डबके इत्यादी दलदलीच्या आणि चिखलाच्या ठिकाणी आढळते. कमळाच्या फुलाची मुळे पाण्याच्या आत जमिनीत गाडली जातात. त्यातून एक पातळ लांब पोकळ स्टेम पाण्यातून बाहेर पडतो. कमळाच्या झाडाला 2 ते 4 पाने असतात, जी पाण्याच्या पृष्ठभागावर असतात. कमळाच्या पानाला प्युरिन म्हणतात, जे गोलाकार प्लेटच्या आकारात असते. स्टेमच्या सर्वात वरच्या टोकाला कमळाचे फूल येते, जे पानांपासून 2 ते 4 बोट वर असते आणि ते पाण्याच्या बाहेर येते. कमळाची फुले अतिशय मऊ आणि नाजूक असतात. कमळाचे फूल मार्च महिन्यापासून येण्यास सुरुवात होते आणि ऑगस्ट महिन्यापर्यंत येते. कमळाचे फूल सकाळी सूर्योदयाबरोबर उमलते आणि दिवसभर फुलत राहते आणि सूर्यास्त होताच संध्याकाळी कोमजते. कमळाच्या फुलाचे आयुष्य सुमारे 3 ते 4 दिवस असते. भारतीय संस्कृतीशी प्राचीन काळापासून कमळाचा संबंध आहे. कमळाचे फुल हे धनाची देवी लक्ष्मीचे आसन आहे. तसेच ब्रह्मदेव देखील कमळाच्या फुलावर विराजमान आहेत. त्यामुळे कमळाचे फूल अतिशय पवित्र फूल मानले जाते आणि त्याचा उपयोग पूजेत केला जातो. कमळाच्या फुलाचा वापर मजकुरात तसेच विविध प्रकारच्या सजावटीत केला जातो.
कमळाचे फूल हे मुळात भारतीय फूल आहे, पण आजकाल ते चीन, जपान, ऑस्ट्रेलिया, व्हिएतनाम, इजिप्त आणि उष्णकटिबंधीय अमेरिका या देशांमध्येही आढळते. पूजेच्या साहित्यात कमळाचाही समावेश आहे. कमळाच्या फुलावरच लक्ष्मीचा वास असतो. भारतात प्रामुख्याने कमळाच्या फुलाची लागवड केली जाते आणि ते देखील उपजीविकेचे मुख्य साधन देखील आहे. कमळाच्या पानांपासून जेवणाचे ताटही बनवले जातात. दक्षिण भारतात लोक कमळाच्या पानांवरच खातात. ही वनस्पती कमी पाण्यात फुलते. या फुलांच्या रोपाला फ्लोटिंग प्लांट असेही म्हणतात. कमळाची पाने पाण्यावर तरंगताना दिसतात. त्याची फळेही पाण्यावर तरंगतात. कमळाच्या फुलाचा देठ लांब असतो. कमळाच्या फुलाची पाने गुळगुळीत असतात, त्यामुळे पानांवर पाणी राहत नाही. कमळाचे फूल सुमारे 35 दिवस टिकते. हळूहळू त्याच्या सर्व पाकळ्या गळून पडतात. कमळाच्या फुलाचे आयुष्य सुमारे 3 दिवस असते. कमळाचे फूल चैत्र वैशाख महिन्यापासून फुलण्यास सुरुवात होते आणि ते श्रावण भाद्रपद महिन्यापर्यंत फुलते. कमळाचा देठ तोडल्याने एक बारीक फायबर बाहेर येतो, ज्याचा उपयोग मंदिरांमध्ये बेट जाळण्यासाठी केला जातो. कमळाच्या देठाच्या बारीक फायबरपासून कपडे देखील बनवले जातात, जे सामान्य कपड्यांपेक्षा 10 पट जास्त महाग असतात. भारतातील अनेक लोक कमळाची लागवड करतात आणि त्यातून आपला उदरनिर्वाह करतात. कमळाच्या फुलाच्या रोपाची काळजी कशी घ्यावी? 1. कमळाचे रोप लावताना नेहमी अशी जागा निवडावी जिथे दिवसभर सूर्यप्रकाश असेल, त्यामुळे वनस्पती निरोगी राहते. 2. जेव्हा उन्हाळा येतो तेव्हा झाडाची पाने काठावरून जळतात. ही एक सामान्य प्रक्रिया आहे. यामुळे झाडाला कोणतीही हानी होत नाही. झाडाची कोरडी पाने झाडाच्या मुळाशीच टाकावीत. 3. जर तुम्ही तुमची रोपे पाण्याने भरलेल्या मोठ्या टबमध्ये लावली असतील तर तुम्ही त्यात मासेही टाकू शकता. मासे असल्याने झाडाच्या पाण्यात डासांचा धोका होत नाही.
4. महिन्यातून एकदा 1 चमचा युरिया खत कापडात किंवा कागदात गुंडाळलेल्या झाडाच्या मुळापासून काही अंतरावर 1 इंच खोलीवर जमिनीत गाडून टाका. त्यामुळे झाडाला खत खूप हळू दिले जाईल आणि ते दीर्घकाळ टिकेल. 5. कमळाची फुले कोणत्या ऋतूत उमलतात? कमळाची फुले वसंत ऋतूमध्ये फुलू लागतात. या फुलांना सूर्यप्रकाश खूप आवश्यक असतो. जेव्हा सूर्यप्रकाश फुलांवर पडतो तेव्हा ते पूर्ण बहरतात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आमच्या writing forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.